तर नेहमीच्या त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. नक्कीच दोन चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही भाजी तयार होते. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी मस्त चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. मी एक वाटी मुगाची डाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्यात धुवून झाल्यानंतर कुकरमध्ये फक्त तेलाचा वापर करून मुगाची डाळ आपण शिजवून घेतलेली आहे. इथे तुम्हाला जर मुगाची डाळ आवडत नसेल तर तुरीच्या डाळीचा किंवा चण्याच्या डाळीचा वापर करू शकता. आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण इथे एक बारीक चिरलेला कांदा, तीन ते चार लसूण पाकळ्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. इथे मी तिखटवाल्या हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. हिरव्या मिरच्यांचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर इथे आपण आता कांदा, लसूण आणि हिरवी मिरची आपण परतवून घेणार आहोत. अगदी कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे आता कांदा परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण इथे एक बारीक चिरलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. तर इथे आता कांदा आपण परतवून झाल्यानंतर आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो आपण एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. म्हणजे कांदा आणि टोमॅटोचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून झालेला आहे आणि इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. टोमॅटो छान परतवून घ्यायचा म्हणजे भाजीला चव छान येते. कांदा टोमॅटो छान तेल सुटेपर्यंत आपण परतवून झालेला आहे. इथे आपण तिखट लाल मिरची पावडर एक चमचा वापरणार आहोत. त्याच्यानंतर पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे. अर्धा चमचा धणा जिरा पावडर आणि एक चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. तर लक्षात ठेवा, आपण मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरायची आहे, कारण आपण इथे तिखट मिरच्यांचा सुद्धा वापर केलेला आहे. तर आता पावडर मसाले आपण तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण पावडर मसाले परतवून घेणार आहोत. तर इथे आता पावडर मसाले अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजी छान खमंग अशी तयार होते. तर इथे आता पावडर मसाले आपण तेल सुटेपर्यंत परतवून झालेले आहेत. तर इथे आपण आता मसाला तयार करून झालेला आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. इथे मी एक जुडी शेपूची घेतलेली आहे. शेपू स्वच्छ साफ करून झाल्यानंतर इथे आपण बारीक असं चिरून घेतलेला आहे. आता आपण शेपू बारीक चिरून घेतलेला आहे तो मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण मसाल्यामध्ये शेपू परतवून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता शेपूची भाजी मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ही शेपूची भाजी बनवून बघा, न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील अशी ही भाजी तयार होते. इथे आता शेपू आपण मसाल्यामध्ये परतवून झालेला आहे. शेपू परतवून झाल्यानंतर इथे आपण आता डाळीचा वापर करणार आहोत. पाण्याचा वापर न करता आपण शिजवलेली जी मुगाची डाळ आहे ती आपण परतवून घेणार आहोत.
तर इथे आपण आता मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर मुगाची डाळ आवडत नसेल तर तुम्ही चण्याची डाळ किंवा तुरीच्या डाळीचा सुद्धा वापर करू शकता. तर मुगाची डाळ ही पचायला हलकी असते, त्याच्यामुळे इथे मी मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल अशी ही भाजी तयार होते. तर इथे आपण आता डाळीमध्ये शेपू व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला भाजी परतवून घ्यायची आहे. आपण शेपूमध्ये परतवून झालेला आहे आणि आता आपण ज्या भांड्यामध्ये आपण डाळ शिजवून घेतलेली त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला ही भाजी जर तुम्हाला पातळ बनवायची असेल तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आपण साधारण ही भाजी घट्ट बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपण इथे थोडं कमी पाण्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचा वापर करू शकता. म्हणजे तुम्हाला जर ही भाजी पातळ हवी असेल तर आणखीन थोडंसं पाण्याचा वापर करून ही भाजी तुम्ही पातळसर बनवू शकता. तर इथे आता भाजी आपण व्यवस्थित अशी परतवून झालेली आहे. भाजी परतवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे आता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. भाजीला मस्त अशी एक वाफ आलेली आहे. भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही शेपूची भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. आता आपण भाजीमध्ये मिठाचा वापर केल्यानंतर भाजी एकदा ढवळून घेणार आहोत. भाजी आपण ढवळून झालेली आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण इथे आता गॅस बंद करायचा आहे. ही भाजी आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही शेपूची भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आजची रेसिपी आवडली असेल. आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.